मॉर्निंग, शुभप्रभात. मी आता आहे दिल्ली एअरपोर्ट येथे आणि आमची आता मी निघालो आहे चारधाम यात्रेसाठी. माझा आता इथून प्रवास आहे दिल्ली ते हरिद्वार. एअरपोर्टहून आता आमची माणसं काय येत आहेत आणि बसमध्ये आम्ही निघणार आहोत. बसमध्ये बसून आम्ही जाणार आहोत हरिद्वार येथे. मस्त.
आपल्या अंगावर
आहे टोपे तिकडे आहेत, पुढे आहेत टोपे, आहेत आहेत टोपे.
आपल्या टूरच्या टोप्या पाहिजे.
सो आम्ही आता दिल्ली एअरपोर्टहून निघालेलो आहोत हरिद्वार जाण्यासाठी. जवळजवळ इथून 5 ते 6 तास प्रवास आहे. सर्व आमची मंडळी बसमध्ये बसलेले आहेत, बघू शकता आपण. दिल्ली हरिद्वार on the way आम्हाला हे अक्षरधाम मंदिर दिसते येथे समोर. हे दिल्लीचं अक्षरधाम मंदिर आहे. दिल्ली हरिद्वारच्या बायपासलाच हे मंदिर आहे. ते थांबलेलो आहोत. हॉटेल शिवा म्हणून आहे मेरठच्या पुढे. थोडं आम्ही दुपारचं जेवणासाठी थांबलेलो आहे. म्हणजे माणसं आता इथे उतरतात सर्वांच्या गाडीमध्ये. इथे सर्व हे मुलेगंचे सर्व आहेत, गाडीतून उतरतात नाश्त्यासाठी.
अरे वा.
मित्रांनो, मी आता शिवा हॉटेलमध्ये चाललो दुपारचं जेवणासाठी. मध्येच आमची गाडी थांबली इथे. दुपारचं 1 वाजला आहे. सगळ्यांनाच भूक लागली आहे असं वाटतंय मला. काय काय घेतलं जेवायला? काय भाजी कसली? हां, दाल तडका. आम्ही थांबते ना, मी इथं. चांगला आहे ना जेवण? मस्त आहे ना? ओके, चालेल चालेल. अरे बस झाला का यार. मस्त खातात आमच्या बहिणी वगैरे जेवतात. काय ऑर्डर काय मागली? काय ऑर्डर काय मागली?
स्पेशल पनीर.
अच्छा, तंदूर रोटी. अरे वा, मस्त. Enjoy enjoy. काय मागवलं काय?
आम्ही मागवलंय Manchurian, veg Manchurian, Mughlai paneer, रोटी आणि फ्राईड राईस.
veg Manchurian, अरे वा, छान आहे. दुसरे आपले कुठे आहेत? हे बघा आमचे मस्त काय नवीन जोडपा फोटो करतात. हां हां, चला, झालं ना जेवण?
झालं झालं.
चला.
जेवण झालं आणि ट्रिपला सोय चांगली झाली.